हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? काल व्हिडिओ आला नाही, खूप मनापासून माफी मागते. काल मी सांगितलं होतं की कम्युनिटी टाकून आज सुट्टी घेते बरं का. खूप साऱ्या ताई म्हणल्या की हो घे, कारण मला ना मी जसं तुम्हाला परवा बोललो ना की सर्दी वगैरे ह्या गोष्टी त्यानं मला जास्त झालं, असं डोकं वगैरे गरम, आतून असं ताप वगैरे. त्यामुळं एक दिवस म्हटलं चला रविवारचा पण दिवस, तुमची पण कामं भरपूर असतात पेंडिंग. समोर दिसणारं जे पातेलं आहे तुम्ही म्हणसाल हे काय आहे, असं का जाळून ठेवलंय, तर हे आपल्या आरूचा उद्योग आहे. रविवारचा कालचा दिवस होता, मी होते वरती माझ्या माझ्या कामामध्ये आणि आर्यनला मी काय बोलले की तुला जर पापड पाहिजे म्हणजे हंडी पापड ते उडदाचे पापड खायचे म्हणला, म्हणून म्हटलं थोड्या वेळात देते, माझं आहे ते हातातलं काम उरकून येते. त्याला दम निघाला नाही आहे, मला म्हटलं माझं मी तळतो, मी अशी तेलाची कामं त्यांना करू देत नाही. तरी पण मला न माहीत होता खाली आलाय, ते पातेले घेतले का तर कढई वगैरे भांडत होती, भांडे घासायची वगैरे पडलेली, तर ते पातेल घेऊन त्यात तेल टाकून ते पापड जे होते तिथं त्यात तळून काढले. तर आल्यानंतर मी बघते सगळं घरात धूर वगैरे उठलाय, कारण ते कसं काय पातेलं जळलं, सगळं जळलं, त्याला कळलं नाही गॅस किती मोठा ठेवावा बारीक ठेवावा, सगळं जाळून पापडं जाळून <laughs> हसायजोगी कंडिशन होती. किट्टू बघून हसत होती नुसतं, अवस्था सगळी बघून माझा खूप पारा चढलेला होता, कारण आपण नसलेल्या ह्याच्यामध्ये असले उद्योग केले तर थोडंसं रिस्की आहे ना तेलाचं वगैरे, तर तू करू देणार नाही म्हणून मी केलं म्हणतो या असो. तर ते पातेल्याची वाट लागली, आता हळूहळू ते घासून व्यवस्थित काढावं लागेल. आणि हा भोपळा, हा भोपळा मात्र मला काही केलं ना खूप एनर्जी लावावी लागली ना. आज वेळ आलेली आहे ह्या भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या. भा भोपळा जो आहे तो असा बंदिस्त ठेवला तर वर्ष दोन वर्ष टिकतो म्हणतात, पण आपण कटिंग वगैरे केला तर बऱ्यापैकी तो लवकर संपवावा लागतो. आता एवढा भोपळा आहे, काय करायचं काय करायचं डोक्यात येतं ना, तर त्यातला थोडासा अर्धा जो आहे तो आमच्या त्या मामी आहेत पलीकडच्या, त्यांना मी देऊन टाकणार आहे, कारण ते आपण घाऱ्या वगैरे करतील. काय करणार मग एवढं सगळं ठेवून फ्रीजमध्ये. आणि आईला एक म्हणत होते मी की बाबा सागरच्या घरी अर्धा भोपळा रिकामा होता, सागर काय म्हटलं तो घेऊन जा, त्याच्या घाऱ्या बनव, आणि एक अखंड जो माझ्या घरी होता तो आईला दे. आई म्हणली मी काय ओझं घेऊन जाणार नाही, भोपळा आमच्या ढीग पडलेला असतात, कारण गावाकडे ना उकिरंड वगैरे असतात ना, त्याच्याकडे असं बी वगैरे लावलेलं असतात, त्यामुळे भोपळ्या तिकडं काय असं म्हणजे शॉर्टेज नसतं, तिकडं मिळतं. त्यामुळे ती म्हणली ओझं काही नेणार नाही. मग आता हे जो आहे तो बघूया द्यायचा, उरलेला जो आहे त्यातला अर्धा मी घेतलेला आहे. अर्ध्या भोपळ्यामध्ये ना थोडासा शिजवून त्याच्या घाऱ्या बनवणार, आणि थोडासा जो भोपळा असतो ना त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही गूळ वगैरे घालून शिजवून ठेवता तर मुलं किंवा तुम्ही आधीमध्ये कधी जर तुम्हाला वाटलं आम्हाला गोड खायचं आहे तर तुम्ही दोन दोन चमचे त्या त्यातलं म्हणजे ते शिजलेलं जे सारण आहे भोपळ्याचं खाऊ शकता, एवढं चवीला लागतं. आठवणीने त्याच्यामध्ये ना वेलची पावडर जर घालून ठेवली आणि फ्रीजला जर डबा ठेवून दिला, कधीही गोड खायची इच्छा झाली तर दोन चमचे त्यातलं खाऊन बघा, जशी आपली बासुंदी वगैरे असते ना तशी टेस्ट येते ती.
कुकर लावून दिला तोपर्यंत म्हटलं कपडे सकाळी उठल्या उठल्या मशीन लावून दिलेली होती, कारण आदल्या दिवशी जी मशीन होती ना ती सगळी झालेली होती आणि संध्याकाळी थोडा लेट झाल्यानंतर म्हटलं नको आपण डायरेक्टली सकाळी लावूया. सकाळी उठल्या उठल्या पहिला मशीन लावलेली होती आणि मग माझ्या दिवसाची सुरुवात झालेली. ती मशीन झाल्या झाल्या वरती आणून ठेवली. थोडंसं झाडांवरती फेरफटका म्हणतात ना, थोडंसं बघते इकडं तिकडे, जास्त तर इकडं काय मला वेळ मिळत नाही वरती टेरेसला बघायला गेलं तर. आता टेरेसची खूप सारी झाडं रिपॉटिंगला आलेली आहेत. ते भुस्सा का काय परवा तो दादानं आणलेला आहे, आता ते घालायचं आहे. पण दादा पण सध्या भरपूर वर्कमध्ये आहेत बरं का, त्यांना किंचितसुद्धा वेळ नाही, कारण सध्या त्यांना त्यांच्या साईटवरती पण जाणं गरजेचं असतं. पुन्हा याला आणि ते पण झाडासनी पाणी घाला वगैरे. सकाळी त्यांचा दिवस उठला ते टेरेस पहिला त्यांना पाणी घालायचं, ज्याला पाहिजे ते बघायचं, कुठं काय किडकं मडकं काढायचं, ज्याला खत पाहिजे त्याला खत घालायचं. हे टेरेसचं आपण यातलं कुठलंच काही केलेलं नाही आहे. ते गवात तेवढं उपसायचं, जे कधी कधी असं दिसेल मी गेली तर मी कधी उपसून टाकते. बाकी अजून गवतं तर भरपूर आहेत. आलेल्या तुळशी होत्या बऱ्यापैकी कमी केलेल्या आहेत, अन्यथा प्रत्येक झाडामध्ये तुळस होती, चार चार रोपं असायची, पण ते काढावी लागली ताईनो, कारण एवढं सगळं नाही ठेवू शकत, सगळी झाडं खराब होतील त्यामुळे. त्याच्यानंतर मग जाता येता ही जी कामं असतात, कालच म्हणजे परवाच्याच व्हिडिओमध्ये कमेंट होती की पहिला कसं टायमिंग सांगून ताई तू करत होती ना, ते खूप बरं वाटायचं, त्यांना आमची कामं वगैरे व्हायची, खूप साऱ्या गोष्टी आम्हाला बऱ्या वाटायच्या की जेव्हा तू टायमिंग सांगून वगैरे करत होते. तर नक्कीच मी तुम्हाला इथून पुढे तुम्हाला जसे व्हिडिओ आवडतात, कारण बऱ्याच जणांचं असतं, मी कायम तुम्हाला सांगते की बाबा तुम्हाला काय हवं ते तुम्ही पण सांगत जा. काही जणी म्हणतात की मोटिवेशनल वगैरे व्हिडिओ बनवत जा, तर रेग्युलर व्हिडिओमधून बऱ्यापैकी मी मोटिवेशनल तुम्हाला मिळेल अशा पद्धतीने व्हिडिओ देत असते. रोजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी आपण थोडंसं आपल्याला एक धैर्य देणाऱ्या आपण ऐकू शकतो वगैरे. बाकी व्हिडिओ तुम्हाला जसे पाहिजे तसे नक्कीच देईन. राहिली गोष्ट टायमिंगची, तर सध्या ना थोड्याशा माझ्या व्यापामुळे त्या गोष्टी तुम्हाला येत नाहीत, पण नक्की सांगते मी, तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने व्हिडिओ नक्कीच देऊया. आता खूप साऱ्या जणी माझ्या मॉर्निंग रुटीनला मिस करत आहेत, तर नक्कीच ते पण मी तुम्हाला शेअर करेन. इथून पुढे आता तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या हिशोबाने व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. आता कुकर झालेला आहे, ते भोपळा मी देऊन टाकते, कारण ठेवून उपयोग नाही. तो भोपळा शिजलाय व्यवस्थित. मला उशीर झाला,
मला उशीर झाला, मला उशीर झाला. सर्व ताईंना नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मरसनी खूप साम खूप सारं प्रेम.
बायको सोडून सगळ्यांना प्रेम.
तर हां, तसं म्हणलं तर तसं ठीक आहे, तथास्तु, आहे का नाही?
काय म्हणताल, लय पिडतात बायका?
नाही, आता काय काम आहे म्हणल्यानंतर करायच पाहिजे.
हम्म, झालं
त्यांची पण काही चुकी नाही ग.
का?
काय त्यांच्याशिवाय कोण करणार आहे आमच्याशिवाय?
हा बघा,
हं? आहे का नाही? आणि ज्यांना करायची असते खरं ती लोक कसे असतात,
हाय आपला फुकटचा गडी राबवून घ्यायचं.
हा बघा, काही गोष्टी अशा असतात ना, तिथं मी पोचू शकत नाही किंवा मी अवेलेबल होऊ शकत नाही. तुम्हीच पाहिजे, तुम्हीच केलं पाहिजे. काय ह्या गोष्टी ज्या असतात ना, असो. आले या भोगाशी असावे सादर. काय घेतला ह्यो पदर, लागली या संसारात.
नाही जुळलं. हा गूळ जो आहे ना, मी खिसणीनं जेव्हा खिसते तेव्हा ना खरंच सांगते कधी सटकेल आणि हाताला लागेल सांगता येत नाही, कारण एकदम चिकट गूळ बाबा. बऱ्याच वेळा जणी म्हणतात की ताई ते जागरी पावडर मिळते घेऊन ये. एकदा आणून बघितलेले होते, त्याच्यात खडे असतात बारीक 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 खडे, असे रेतकट वाटले मला. तेव्हापासून मी ते काय बंद केलं. तर दादा लगेच आले, म्हणले मी चिरून देतो, कारण गूळ एक अशी गोष्ट आहे ना, कोणी चिरून दिला तर लई बरं वाटतं. मला तर ना लसूण आणि गूळ <laughs> कोणी जर चिरून दिला तर लई बरं वाटतं. लसूण पण दुसऱ्याने सोलल्याला खूप बरं वाटतं. सालीचं जे आहे ते थोडं थोडं वरनं काढलं आणि आता सगळ्याला मी शिजवून घेणार आहे. काही जण म्हणतील की काय गरज आहे शिजवायची, तर असा एकदा तुम्ही घारीचा भोपळा म्हणजे घाऱ्या बनवून बघा. आणि माझ्यागत किट्टोला पण गोड आवडतं, त्यामुळे मी काय करणार आहे, यातलं अर्ध सारण एक वाटी होईल एवढं तरी मी ते काढणार आहे, ठेवून देणार आहे फ्रीजला. तिला जेव्हा आवडेल, मला जेव्हा आवडेल ना, एक एक चमचा आम्ही गोड म्हणून. आम्हाला एक सवय आहे जेवणानंतर थोडं का होईना गोड खायची. काही ताई म्हणतात खाऊ नका, त्यांना शुगर वाढते. ज्या ताईंना जेवणानंतर एक थोडं का होईना गोड खायची सवय आहे आणि त्यांना जर शुगरचा त्रास असेल तर त्यांना सांगेन की पूर्णपणे बंद करून टाका. कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की जेवणानंतर जे गोड खातात त्यांची शुगर जास्त पटीने वाढते. मला एक ते घाणेरडी सवय आहे की जेवणानंतर गोड खायचे. असो, आता मी सगळं शिजवायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित ते शिजवून होतंय तोपर्यंत मला बनवून ठेवायची होती वेलची पावडर. माझ्याकडे ना वेलची पावडर जी आहे ती कायम बनवलेली असायची, पण सध्या आता संपलेली होती. तर वेलदोडे घेतले, वेलदोडे जेवढे असतील त्याच्या निम्मी घ्यायचे बडीशेप. आणि तुम्हाला माहिती आहे जेवणानंतर आपण कच्ची बडीशेप का खातो, कारण ते पोटाला व्यवस्थित खाल्लेलं अन्न पचतं वगैरे असं म्हणतात. आणि तोंडाचा सेवेल म्हणजे वास पण चांगला राहतो. जेवल्यानंतर बऱ्याच जणांचा वास पण येतो, त्या पण गोष्टी होत नाही. गूळ आणि भोपळ्याचं सारण ज्यावेळेला मिक्स होतं कलर चेंज होतो. कलर चेंज झाला की ओळखायचं की बाबा हा व्यवस्थित आता हे शिजलेलं आहे. मी थोडंसं थंड व्हायला देणार आहे आणि आता बनवणार आहे कस्टर्ड. खूप दिवसातून मी कस्टर्ड बनवत आहे. सध्या ना कस्टर्ड पहिल्यासारखं जास्त बनवत नाही. अन्यथा तुम्ही पहिले जर व्हिडिओ पाहिले असते ना जुन्या घरातले, तर माझ्या रेसिपी गोड असू दे, तिखट असू दे, सगळ्या असू दे, तळायला भरपूर रेसिपी असायची आणि कस्टर्ड त्याच्यामध्ये फेवरेट असायचं. तर मला ना मँगो मिळालेलंच नाही आहे. मी किती वेळा बघितलं, दोन तीन वेळा दादाला पण सांगितलं की मॉलला गेल्यानंतर मला ना मँगो घेऊन या कस्टर्ड, पण नाही मिळालं. माझ्याकडे ना वेनिलाच आहे आणि शक्यतो मार्केटमध्ये वेनिला मिळतं, कुठेही मिळतं, लूजमध्ये मिळतं, पॅकिंगमध्ये मिळतं. तर ते जर आणून ठेवलं तर त्याचं पण कधी पाहिजे तेव्हा बनवेन. परवा मामा आले ते तेव्हा एक बनवलेलं, मामा म्हणतो ते हे काय आहे, त्यांना काही कळलं नाही पण चवीला लागलं, छान लागलं म्हणले. तसंच तुम्हाला पण सांगेन की कमी ह्याच्यात एखादी गोड रेसिपी. मग आता बरं मी घाऱ्या बनवत आहे तर तुम्ही म्हणसाल मग कस्टर्ड गोड, दोन्ही पण गोड पदार्थ नाही. जसं आपण म्हणतो ना की खीरपुरी वगैरे असं छान लागतं, तसंच ना घारीबरोबर गोडाचं खीर असू दे किंवा श्रीखंड असू दे किंवा बासुंदी असू दे, हे मेनू खूप छान लागतो. त्या हिशोबानं मी बनवत आहे. कारण कधी कधी असं असतं ना की मी परवाच म्हणलं तुम्हाला, एखादी रेसिपी आपण बनवतोय तीच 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 बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये वेगळे पण आपण रेग्युलरच्या ह्याच्यामध्ये जर दिलं तर खायला पण छान वाटतं. त्या हिशोबानं मी आज घाऱ्या, कस्टर्ड आणि एक भाजी बनवणार आहे. एक भाजी सिंपल जी आपल्या असावी म्हणून त्या हिशोबानं मटकी जी होती मोड आणून ठेवलेली तिची लपतप बनवणार आहे. दुधाला खी उकळी आली की त्याच्यामध्ये कस्टर्ड, कस्टर्डला कधीही सांगते मी उकळलेलंच दूध वापरायचं. थंड दुधात जर टाकलं तर खाली गाठी होऊन जातात आणि तुमचं कस्टर्ड पूर्णपणे मात्र होणार, पुन्हा ते काही उपयोग नाही. त्यामुळे उकळत्या दुधात आणि सतत हलवायचं, ओतून थांबून द्यायचं नाही. जसं आपण गव्हाची किंवा सॉरी तांदळाची खीर बनवतो ना, त्याला कसं टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच गुठळ्या होतील म्हणून हलवायचं असतं, तसं पण ह्याला असतं. पण कस्टर्ड खूप चवीला होतं. आणि एक चमच्याभर वरनं आपलं तूप टाकायचं, रेग्युलर आहे ते तूप टाकायचं. मी पूर्वी खिरीमध्ये वापरायची, शेवयाची खीर आता सध्या बंद आहे कारण माझे उपवास तपास बंद आहेत. ज्या वेळेला घरात उपवास तपास असतात तुम्हाला माहिती आहे की वैभवलक्ष्मीच्या ह्याला तर रेग्युलर माझी ठरलेली असायची. आणि हो, बऱ्याच जणी म्हणतात तर आता ये येणारा जो शुक्रवार आहे, आता आज बघा आज सोमवार आहे, तर आता गुरुवारी येत आहे अमावस्या. अमावस्या झाली की सकाळ उठून जो शुक्रवार आहे त्या दिवसापासून वैभवलक्ष्मी व्रताला माझ्या सुरुवात होणार आहे. बऱ्याच जणी माझ्याबरोबर पकडणार आहेत, तर पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते. आणि जर तुमचं काय मासिक हे असेल धर्म वगैरे तर पुढच्या पकडा, तसं काही नाही, पुढच्या पकडा. ज्यांना नाही आहे त्यांनी बिनधास्त पकडा, कारण एकमेकासोबत आपण म्हणतो ना, चांगल्या गोष्टी आपण एकमेकांनी केलेल्या खूप बेस्ट आहेत. मला तसे तर भरपूर रिप्लाय येतात, भरपूर रिव्ह्यू येतात, खूप साऱ्या जणींच्या कमेंट येतात, कोणाला कशामुळे काय अनुभव आला वगैरे, किंवा कोणाला कुठल्या गोष्टीची प्रचिती आली वगैरे. तसंच वैभवलक्ष्मी असू दे किंवा इतर स्वामींचा असू दे, खूप साऱ्या जणींचे मला सुद्धा पर्सनली किंवा कमेंटच्या स्वरूपातून सांगितलं जातं. आणि एकच मला असं विचारण्यात आलेलं होतं व्हॉट्सअपला की ताई तुम्ही स्वामी सेवेबद्दल बोलता, स्वामींचं बोलता, एवढं सांगता, खरंच स्वामी स्वामींची शक्ती आहे का, किंवा खरंच स्वामी आपल्याला पावतात का? तर बघा आता मी मी तुम्हाला असं नाही म्हणणार की बाबा पावतात न पावतात किंवा काय होतं का नाही, काय होत नाही. माझा स्वतःचा अनुभव, मला आलेला प्रचंड मोठा जो अनुभव होता तो होता मी ज्यावेळेला ते आर्यन डॉगीची पिल्ली आणलेली होती आठ नऊ, आणि त्याच्यानंतर जे म्हणतात ना की आपण फक्त निस्वार्थी मनाने एखादी गोष्ट करतो, आपल्याला पुढचं कशाचं काय देणं नसतं घेणं नसतं, म्हणजे फायदे तोटे, पण आपण फक्त काय विचार करतो आताची वेळ महत्त्वाची असते. त्या हिशोबाने ते डॉगीची पिल्ली आणलेली होती. तो प्रवास सगळ्या ताईंना माहीत आहे. आणि मला खरंच सांगते मी अक्षरशः म्हणजे म्हणेन की मी स्वामींना साक्षी ठेवून सांगते की तो माझ्या आयुष्यातला आत्तापर्यंतचा मोठा अनुभव, मोठी प्रचिती होती, मोठी प्रचिती की ज्याच्यामध्ये ना की म्हणतात ना की एखादी गोष्ट होते ना अशी होते की तुम्हाला म्हणजे विश्वाससुद्धा पटत नाही आहे.
त्या आणलेल्या पिल्लांना ते घर मिळणं किंवा त्या आणलेल्या पिल्लांचं ते कल्याण होणं म्हणा किंवा तो जो आपण निर्णय घेतलेला असतो त्याच्यामध्ये ते सक्सेस होणं म्हणतात. हा अनुभव मी त्यावेळेला अनुभवलेला होता. आणि त्याची सुरुवात एवढी ही होती ना की आर्यनला पॅन्थरनं चावणं, त्याच्यानंतर मग आम्ही ते दवाखाना करणं, दवाखान्यात म्हणजे जिथं आम्ही डॉगी सोडणार होतो तिथंच आर्यनला पण इंजेक्शनला नेलेलं होतं आणि तिथंच त्यांनी मग तो वाद घालणं म्हणा, मग मी ते सोशल मीडियावर सांगणं म्हणा आणि त्याच्यानंतर मग मी तो व्हिडिओ बनवल्यानंतर मग ताईंनी आपल्याला कॉन्टॅक्ट करणं म्हणा, ह्या गोष्टी किती आहेत बघा. सगळं ते त्यांच्या हिशोबानं होतं, आपल्या हिशोबानं काही होत नसतं. त्यांना जे हवं तेच घडत असतं.
छान झाले, मस्त झाले.
कशाबरोबर चांगलं लागलं नेमकं?
काय हे
काय आहे ते?
काय ग त्याला माझं नाव येणार देणार ते काय म्हणते त्याला?
कस्टर्ड.
कस्टर्ड कस्टर्ड
कस्टर्ड आणि ती
कस्टर्ड आणि हे जे हे जे काय म्हणते त्याला घाऱ्या एक नंबर लागतं.
ओके. आणि ते खाता ते डाळ ही
भाजीबरोबर छान लागते खरं हे गोड आणि तिखट जरा मिसमॅच होते. ह्यानं काय होते, गोड आणि तिखटनं पित्ताचा त्रास होतो.
माझा स्वयंपाक खाऊनच तुम्हाला पित्ताचा त्रास होतोय.
असं नाही, एकच खोबरं घातलं की जरा होते.
शेंगदाण्याने त्रास होतो बऱ्याच जणी म्हणतात.
शेंगदाणे सुद्धा होतो. खोबऱ्याने पण होतो आणि शेंगदाणे पण होतो. मला तर होतो. ज्या दिवशी खोबरं खाईन त्या दिवशी हमखास जळजळायचा होतो. आणि शेंगदाणा जर अति प्रमाणात खाल्लं तर होतं,
नाहीतर होत नाही. सध्या ना आठ दिवस झालं या पोरांची पेडिग्री संपलेली आहे. तर पेडिग्री संपल्यानंतर बघा जेवणामध्ये पेडिग्री नसेल तर त्यांची कळा लगेच दाखवते, लगेच त्यांची बॉडी ना थोडीशी अशी चेंबटल्यागत होते. काय कोणास ठाऊक, मी दोन तीन वेळा अनुभव घेतलेला आहे. आणि तुम्ही ते पेडिग्री खात असतील ना त्यावेळेला त्यांची तब्येत वेगळीच असते. आज असा विचार केला की त्यांना ना सगळ्यांना आज अंडा आणि ब्रेड, अंडी जी आहे ती शिजवायची आणि ब्रेड जो आहे तो बारीक चुरायचा आणि त्याच्यामध्ये ना अंडी मिक्स करून, शिजवलेली अंडी मिक्स करून त्यांना खुराक द्यायचा, कारण का ती पण वैतागलेली आहेत सध्या ना. असं म्हणजे चपाती असू दे किंवा भाकरी असू दे त्याला भाव देई नाहीत. आणि पेडिग्री आणेपर्यंत थोडंसं वेगळं काय द्यायचं म्हणून त्यांच्यासाठी आज मागवले होते ब्रेड. आज संध्याकाळचा त्यांचा जेवणाचा बेत जो असणार आहे तो हा असणार आहे. असं चला ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मनापासून तुमचे आभारी. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.